गोरगरिबांचे अतिक्रमण काढले तसेच श्रीमंतांचे का काढले नाही असा प्रश्न उपस्थित करत शिर्डी येथील त्या बलाढ्य लोकांचं देखील अतिक्रमण तात्काळ काढा, अन्यथा सात दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी दिला. याविषयी शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, प्रांत अधिकारी आहेर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना निवेदन देण्यात आलं आहे.
खरं तर आपण बघितलं की अकरा चारी असेल, बारा चारी असेल, आंबेडकर नगर, नाला रोड, अनेक ठिकाणचे अतिक्रमणे निघले. म्हणजे त्यावेळेस त्यांना ज्या नोटिसा दिल्या त्या नोटिसीनंतर एवढी घाई या प्रशासनाने केली का त्यांना आठ दिवसाच्या आत काहींचे म्हणजे जे संसार आहे तो संसार काढता आला नाही. काहींचे अर्धवट संसार काढून जी त्यांच्या मनात प्रशासनाची भीती होती त्या भीतीपोटी अक्षरशः त्यांचे निम्मे अर्धे संसार त्या अतिक्रमणामध्ये गेले. परंतु आज पाच महिने झाले ते लोक अक्षरशः भाडे भरायला त्यांना नाही आणि ते लोक अक्षरशः डोळ्यात पाणी आणून आपली व्यथा मांडताय. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं की गोरगरिबाला जर नोटीस देऊन सात दिवसात जर त्यांचे घर निघतायत, त्यांचे घर काढतायत का का ते एका सरकारी शासकीय जागेत राहतात म्हणून आपण नोटीस दिली, म्हणून प्रशासनाने नोटीस दिली. परंतु प्रशासनाने शिर्डी गावामध्ये अनेक बलाढ्य लोकांच्या ज्या अतिक्रमित दुकाने आहेत, ज्या अतिक्रमित जागा आहे, ज्या अतिक्रमण करून त्यांनी अनेक व्यवसाय थाटलेले आहे, ज्या अतिक्रमण करून बिगर परवानगीचे मोठमोठे साड्यांचे असेल वेगवेगळे शोरूम टाकलेले आहे. मला प्रशासनाला एक जाब विचारणं आहे की आपण त्यांना सवलत का देत आहे? म्हणजे गरीबाला वेगळा नाही आणि श्रीमंताला वेगळा नाही आहे का? का का असं? कारण त्यांना एक नाही दोन नोटिसा दिल्या माझ्या माहितीप्रमाणे, तरीही एवढी त्यांची ताकद की ते अजिबात काढायला तयार नाही आणि प्रशासनही हतबल झालेलं आहे का काय तेही काढत नाही. कारण आपण एक बघितलं तर गरिबांची इथं सात वेळा चक्रा मारल्या गेल्या, परंतु श्रीमंताला साधे विचारणा सुद्धा आली नाही तर हे आपण काढून टाका, आम्ही तुम्हाला नोटीस दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो का गरीबालाच मारणार का? आणि जर ह्या लोकांना एवढं नोटीस देऊन जर हे अतिक्रमण थांबत असेल तर नेमकी कशामुळे थांबतंय? याचा गॉडफादर कोण आहे? कदाचित आम्हाला गरीबाला सांगा, आम्ही जाऊन तिथं पाया पडू. आणि जे गोरगरीब लोक आहे त्यांचे जे तुम्ही अतिक्रमण काढलेले आहे ते संसार आज रोडवर पडलेले आहे, त्यांना भाडोत्री अक्षरशः पाच पाच हजार चार चार हजार भाडे आहे, त्यांना पोरांचे फी भरायला पैसे नाही. अशा लोकांचे अतिक्रमण पण पुन्हा आम्ही आहे तिथं राहू, म्हणजे जेणेकरून आम्हाला ते भाडे तरी भरावं लागणार नाही. हीच मी प्रशासनाला विनम्र विनंती करतोय का आपण या शिर्डीच्या साईबाबा या सबका मालिक या ठिकाणी भेदभाव करतायत. कारण गोरगरिबाचे काढले आणि श्रीमंताचे तुम्ही दोन दोन नोटीस देऊन आहे तिथंच.
म्हणजे हे काय चाललं आहे या शिर्डीमध्ये, असं होणार नाही. मी प्रशासनाला एक ताकद दे, ताकीद देतो की आपण यांचे आठ दिवसाच्या आत अतिक्रमण काढावे. कारण आपण बघतोय की कुंभमेळा पुढे आलेला आहे, जवळ आलेला आहे आणि कुंभमेळा दोन हजार सत्तावीस ला जो कुंभमेळा आहे, साई भक्ताला उभा राहण्यासाठी जागा नाही. आपण बघितलं एक नंबर गेट, दोन नंबर गेट, चार नंबर गेट, अनेक ठिकाणी ओपन पेज ज्या सोडायला पाहिजे त्या ठिकाणी मोठमोठे साड्यांचे शोरूम आणि तेही असे शोरूम की बलाढ्य विदाउट परवानगीचे. असं जर होत असेल तर भविष्यात ज्या कुंभमेळ्याच्या साई भक्ताचे हाल होणार आहे, ज्या साई भक्ताचं बरं वाईट काही झालं तर तिची जबाबदारी ही प्रशासनाची राहील. कारण एक वर्षात जर तुम्ही नियोजन नाही करू शकत, नियोजन नाही करत आहे, तर याचा अर्थ तुम्हाला साई भक्ताचं काही घेणं देणं नाही, असं मला प्रशासनाला एक शंका वाटते आहे. म्हणून प्रशासनाला माझी एक विनंती राहील की हे गोरगरीब बिचारे तिकडं एखाद्या कोणाकोपऱ्यात वड्या नाल्या शेजारी राहत होते तरी तुम्हाला ते खुपलं, परंतु हे जे बाकीच्या अतिक्रमित आहे, बाकीच्या सरकारी जागा आहे, त्याच्यात लाखो रुपये लोक कमवत आहे, ते तुम्हाला दिसत नाही का? हीच मला या अधिकाऱ्यांना एक शंका वाटते आहे. आणि अधिकाऱ्याला एक माझी विनम्र विनंती आहे, विनम्र, की साहेब तुम्ही गरीबाला एक आणि श्रीमंताला एक न्याय देऊ नका. जे गरीबाचं तुम्ही केलं, मी केलंय म्हणतोय, गरीबाचं जे तुम्ही केलंय ते श्रीमंताचं का होत नाही, हेच तुम्हाला मी ज्या विचारण्यासाठी सात दिवसानंतर मी आपल्या दालनासमोर म्हणजे प्रांत अधिकारी आणि नगरपंचायत दालनासमोर मी आमरण उपोषण करणार आहे की जोपर्यंत यांचं हे श्रीमंताचं उठत नाही, कारण या शिर्डीत गरीब भेदभाव, श्रीमंत भेदभाव, उच्च नीच हा भेदभाव झाला नाही पाहिजे. म्हणून मी सात तारखे सात दिवसानंतर आमरण उपोषण करणार आहोत आणि प्रशासनाला मी ज्या विचारणार आहोत की मग गरीबाचं काय, गरीबाचं असं का केलं आणि श्रीमंताचं का सोडलं, हे विचारण्यासाठी मी सात दिवसांनी उपोषणाला बसणार आहे. आणि ह्या संदर्भात आज मी माननीय प्रांत अधिकारी साहेब तसेच डेप्युटी ओमने साहेब आणि मुख्याधिकारी शिर्डी नगरपंचायत सतीशजी दिघे साहेब यांना मी आज जरी सर निवेदन दिलेले आहे. जर यांनी आठ दिवसाच्या आत जर ते अतिक्रमण, जे जे शिर्डीत अतिक्रमण आहे, जे जे बलाढ्य लोकांचं अतिक्रमण आहे ते जर काढलं नाही तर मी नक्कीच आठ दिवसानंतर उपोषणाला बसणार आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.